ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत एका तरुणीची सोशल मीडियावर पोस्टद्वारे बदनामी, एकावर गुन्हा दाखल करून अटक. मिरजेत एका तरुणीची सोशल मीडियावर पोस्टद्वारे एका तरुणाने बदनामी केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर तरुणीच्या नातेवाईकांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी धाव घेतली होती.
नवीद मनसूर शरीक मसलत राहणार मुजावर गल्ली मिरज या इसमाने त्याच्या मोबाईलवरून फोटो व त्यासोबत पीडित तरुणीचा फोटो व्हायरल केला होता. मनास लज्जा उत्पन्न करून समाजात बदनामी केल्याची तक्रार तरुणीने मिरज शहर पोलिसात दिली होती. तंत्रज्ञान कायदा कलम सदुसष्ट अ प्रमाणे नवीद मनसूर शरीक मसलत याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुंगावकर करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.